सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. आमदार पडळकर यांनी टीका करण्यापेक्षा विकासावर बोलावे, मन्सूर खतीब. स्वर्गीय राजाराम बापू यांच्यावर टीका म्हणजे सूर्यावर थुंकण्याचा प्रकार, वाचाळवीरांनी जिभेला आवर घालावा, विवेक कोकरे. गेल्या आठवड्यात एका वृत्तवाहिनीच्या दिलेल्या मुलाखतीत स्वर्गीय राजाराम बापू यांना आमदार पडळकर यांनी चोर संबोधले होते. त्या अनुषंगाने आज जत येथे राष्ट्रवादीचे युवक जिल्हाध्यक्ष विवेक कोकरे बोलताना म्हणाले, स्वर्गीय राजाराम बापू यांच्यावर टीका म्हणजे सूर्यावर थुंकण्याचा प्रकार आहे, तर वाचाळवीरांनी जिभेला आवर घालावा. तसेच राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष मन्सूर खतीब म्हणाले, जत तालुका सुसंस्कृत असून आमदारांनी टीका टिप्पणीपेक्षा विकास कामावर बोलावे. चला तर मग पाहूया मन्सूर खतीब व विवेक कोकरे काय म्हणाले.
अ, जयंत पाटील साहेबांच्यावर वारंवार गोपीचंद पडळकर आमदार साहेब जे टीका करतायत, जतची राष्ट्रवादी सध्या शांत भूमिकेत आहे, यावर तुमचं तुमचं तालुका अध्यक्ष म्हणून तुमचं मत काय?
शांत असण्याचा विषय नाही. गोपीचंद पडळकरने जे टीका चालू केली, पण हा जत तालुका सुसंस्कृत तालुका आहे कायमस्वरूपी आणि टीका करण्याचा लोकशाही मार्गाने त्यांना अधिकार आहे. परंतु अलीकडेच्या काळामध्ये विकासाच्या मुद्द्यावर किंवा विकासाच्या करण्यापेक्षा टीका करणे त्यांनी धन्यवाद मानते, परंतु पुढच्या काळामध्ये अशी त्यांनी टीका करू नये. विकासावर लोकांनी त्यांना ह्या जत तालुक्यामध्ये जनतेने विकासासाठी खास करून त्यांना निवडून दिलेलं आहे आणि हे निवडून देत असताना तिने त्याचं भान ठेवलं पाहिजे.
या पुढे यो नदे
आणि प्रत्येक वेळेला सन्माननीय पवार साहेबांच्यावर, जयंतराव पाटील साहेबांच्यावर टीका करून आपली जी उंची वाढवण्याचा प्रयत्न करते ते केविलवाणा प्रयत्न आहे.
खुर्ची
याच्या पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीने जर टीका करत असेल तर जत तालुक्यामध्ये राष्ट्रवादी निश्चितपणानं त्यांना त्या विचारानं उत्तर देईल.
गांभीर्यानं लक्ष द्यावं हा मुळात महत्वाचा मुद्दा आहे. राजाराम बापूंचं या तालुक्याला, या जिल्ह्याला काय योगदान आहे हे अगदी जिल्ह्यातली प्रत्येक ज्याला नुसता कळायला लागले अशी लोकही सांगतील. आज जर सांगली जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून आपण जत तालुक्यातल्या अनेक शाळा बघितल्या असतील, अनेक हायस्कूल बघितले असतील, तर ती हायस्कूल शिक्षण संस्था राजाराम बापूंनी दिली. राजाराम बापू हे स्वातंत्र्य चळवळीमध्ये स्वातंत्र्यासाठी त्यांचं योगदान फार मोठं आहे. त्याच्यामुळं सूर्यावरती थुंकण्याचा, वारंवार टीका करण्याचा हा प्रकार पडळकरांचा नेहमीच आहे. त्याला वेगळ्या भाषेत काही उत्तर द्यावं मला आता इथं उचित वाटत नाही, पण आपण प्रश्न विचारलायत म्हणून सांगतो. पडळकरांनी थोडं तरी बोलत असताना आपल्या जिभेला आवर घालावा. वारंवार त्यांना मी विनंती केली आहे, प्रत्येक वेळेला विनंती केली आहे की तुम्ही अशा पद्धतीच्या वल्गना करू नका.
आणि बापूंच्या विषयी मी आता तुम्ही सांगितलं की त्यांनी जरासा अभ्यास करावा. मी नेहमी सांगतोय त्यांचा अभ्यासाच्या बाबतीत प्रॉब्लेम आहे, त्यांना अभ्यास करा म्हणून सांगणं म्हणजे हा विनोदाचा भाग आहे, मी बऱ्याचदा म्हणतोय. मग बापूंच्या विषयी आपण सगळे ज्ञात आहोत आणि तालुक्यातली कोणतीही जनता पक्ष म्हणून नाही, राष्ट्रवादी पक्ष म्हणूनच नव्हे तर तालुक्यातल्या कोणत्याही जनतेला ते मान्य होणार नाही. कारण या तालुक्याला वीज सुरुवातीला जर कुणी कुणामुळे आली असेल, आपण सगळे जर ज्ञात आहात, आपल्याला माहिती आहे राजाराम बापूंचं किती मोठं योगदान या तालुक्याला आहे. त्याच्यामुळे अशा चुकीच्या वल्गना करू नयेत. बापूंना या जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील सगळी लोक मानतात. राजाराम बापूंचं फार मोठं काम आहे. त्यामुळे कधी कधी असे वाचाळवीर बोलत असतात, त्यांच्या टीकेला उत्तर देणं फार काय गरजेचं आहे मला वाटत नाही, पण आपण विचारलं म्हणून मी या ठिकाणी सांगतो.